तुम्ही मायनॉरिटी कॉलेजेस बद्दल बोलत होता, मायनॉरिटी कॉलेजेसच्या मुद्द्यावर बोलत होता, तो काय आहे मुद्दा?
ते कसं आहे, याच्यामध्ये डेव्हलपमेंट प्लॅन जर समजा बघितलं, टाउन प्लॅनिंग जर समजा बघितलं, या टाउन प्लॅनिंगमध्ये एज्युकेशनसाठी, हॉस्पिटलसाठी, इतर गोष्टींसाठी जे प्लॉट्स रिझर्व्ड असतात, हे रिझर्व्ह प्लॉट्स या लोकांना दिले गेले मायनॉरिटी कॉलेजेसना, म्हणजे स्वस्तात मिळाले. आणि इथे हे जातीच्या आधारावरती, हे प्रांताच्या आधारावरती हे मायनॉरिटी कॉलेजेस काढणार.
प्रांताच्या आधारावर.
जर तुम्हाला असले कुठचेही चोचले जर समजा पुरवायचे असतील, तुम्ही प्रायव्हेट एखादी लँड घ्या आणि तुम्हाला काय करायचं ते करा. तुम्ही सरकारकडनं सगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज घेणार, सरकारचे प्लॉट्स घेणार, जे साधारणपणे लोकसंख्येनुसार तिथे तिथे किती हॉस्पिटल आली पाहिजेत, किती कॉलेजेस आली पाहिजेत, असा एक आराखडा केलेला जो असतो, ते प्लॉट्स तुम्ही घेणार आणि इतरांना ऍडमिशन देणार नाही तुम्ही.
पण मग तुम्ही काय करणार अशा वेळेला?
प्रत्येक गोष्ट प्रत्येक वेळेला काय आपल्या त्यांना काचा फोडल्या आणि ते आपले घाबरले, ह्यातनं काही होणार नाही ना. सर्वच बाजूनी माझा जो आता काही चालू आहे ते सर्वच अंगाने ह्याच्यावरती काम चालू आहे.
म्हणजे कुठच्या कुठे?
जशी हे बघा, जशी लढाई ही रस्त्यावरती लढावी लागेल, तसेच ती कायद्यासमोर लढावी लागेल. सगळ्या अंगानेच लढून हे प्रश्न सुटणार आहेत.
इथे एक दुसरा प्रश्न उभा राहतो की या प्रकारचं आंदोलन, एक मोठी मुवमेंट उभी केली, या गोष्टीला कोणीच नाकारू शकत नाही की Maharashtra भर एक वेगळ्या प्रकारची मोहीम, आंदोलन, कोणाला पटो अथवा न पटो, मुद्दे मान्य असो वा नसो, तुम्ही उभे केलं हे मान्य करायला पाहिजे. परंतु या प्रकारचं आंदोलन, या प्रकारचे मुद्दे, या प्रकारे उभं राहणं हे एका राजकीय पक्षासाठी पुरेसं आहे का?
तर कसं आहे, मी परत तेच बोलतो ना, शेवटी माझ्या आतला राग, मराठी माणसाच्या आतला राग, ही गोष्ट काहीतरी बाहेर काढायलाच पाहिजे की नाही. की सगळ्याच गोष्टी कसं आलं, आतापर्यंत हीच गोष्ट होत राहिली आणि मग मतांचं राजकारण, नोटांचं राजकारण, याच्यावरतीच हे सगळे मुद्दे बाजूला पडले आणि मराठी माणूस बाहेर फेकला गेला. मी जी गोष्ट करतोय ही जर उद्या मराठी माणसाला पटली तर त्याच्याच भल्याचं आहे ते. शेवटी Maharashtra राज्य कोणासाठी म्हणून ओळखलं जाणार आहे? मराठी माणसासाठी की अजून कोणासाठी?
दुसरा एक मुद्दा असा आहे की राजकीय पक्ष म्हणून मी तुम्हाला मगाशी जो आत्ता जो प्रश्न विचारला त्या संदर्भातच आहे की एक पेपरने एक मुंबईतल्या 50 इन्फ्लुएन्शियल माणसांची यादी जाहीर केली वेगवेगळ्या क्षेत्रात. रतन टाटा नंबर 1 ला होते, डीएनए 7व्या नंबरला तुम्ही होतात आणि राजकीय पक्षाच्या नेत्यांमध्ये नंबर 1 ला तुम्ही होतात. पण तुमचं व्यक्तिगत इन्फ्लुएन्शियल असणं हे तुमच्या राजकीय पक्षाचं इन्फ्लुएन्शियल असणं असं तुम्ही मानता का?
म्हणजे कसं होतं, या सगळ्या गोष्टी आपण नीट बघितल्या पाहिजे. मी नेहमी हे सांगत आलो की शेवटी 100 वर्षाची काँग्रेस, 60 वर्षाची जनसंघ आणि भारतीय जनता पक्ष पकडून एक, 40 वर्षाची शिवसेना, अजून काय कम्युनिस्ट पक्ष असेल तो किती वर्षाचा असेल वगैरे, या सगळ्या राजकीय पक्षांची इतकी वर्ष आणि माझी 2.5 वर्ष, तुम्ही अशी तुलना करून बघा, मग तुम्हाला ते कळेल.
पण त्याच्यात Raj एक समस्या अशी आहे की जेव्हा तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार किंवा जेव्हा तुम्ही आता यानंतरच्या काळामध्ये जनतेला सामोरे जाणार तेव्हा या गोष्टी तुम्हाला देता येणार नाहीत उत्तर.
हे बघा, माझ्याकडे जे नाही प्रश्न असा आहे, अगदी बरोबर, प्रश्न असा आहे की उद्या माझ्याबरोबरचे जे माझे सहकारी आहेत, उद्या ते वेगवेगळ्या पदांवरती गेले, ते उद्या जेव्हा निवडून येतील, ते काही नगरसेवक, आमदार, खासदार ज्यावेळेला होतील त्याच वेळेला त्यांची पण इमेज बनणारच आहे. आज बाकीच्या राजकीय पक्षामधले लोक नाही तरी होते कोण, त्यांना ज्यावेळेला ही पदं मिळाली त्याच वेळेला लोकांसमोर ते आले ना. त्यांनाही ज्या काही गोष्टी करून दाखवायच्या आहेत ते त्यांना पदं मिळाल्यानंतरच त्यांनी ती करून दाखवली आणि समाजामध्ये स्थान निर्माण केलं. माझे लोक आज कोऱ्या वाट्या आहेत, ते उद्या निवडून येतील, त्यांची इमेज ते तयार करतील.
अजून एक मुद्दा असा आहे की शरद पवार आहेत, <coughs> बाळासाहेब ठाकरे आहेत आणि इतर राजकीय नेते आहेत, म्हणजे काँग्रेसचे दिग्गज नेते आहेत, यांनी फार विचार करून निवडणुका जिंकण्याचं एक समीकरण बनवलेली आहेत. ही जी समीकरणं आपण म्हणतो की तुम्ही म्हणतात की एवढे उत्तर भारतीय, एवढे गुजराती, ह्या जैनांना सांभाळलं, इथे शेट्टींना सांभाळलं, या पद्धतीने Maharashtra चं जे राजकारण चालू आहे ते समीकरण या सगळ्या दिग्गज नेत्यांनी पण नाकारले. तुम्हाला असं वाटतं की ही वजाबाकी करून तुम्हाला यश मिळू शकेल राजकीय?
85ला शिवसेनेने महानगरपालिका जिंकली. सतत पराभव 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 बघत, म्हणजे अगदी विधानसभेला पण 84ला बघितलं तर एक आमदार आला होता. आज हे परप्रांतीयांचे लोंढे हे काय मुंबईपुरता मर्यादित राहिलेली गोष्ट नाही. आज संपूर्ण Maharashtra मध्ये ही गोष्ट पसरलेली आहे. मी ज्या वेळेला अशा प्रकारचं ज्यावेळेला आंदोलन झालं त्यावेळेला Maharashtra मधनं सगळीकडनं ज्यावेळेला रिॲक्शन्स आल्या, कित्येक ठिकाणी तर Maharashtra नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते पण नव्हते, लोकांनी उत्स्फूर्तपणे केलेली प्रतिक्रिया होती दिलेली. हे कशामुळे झालं, का झालं? आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या मला कुठे काही म्हणजे लोक म्हणतात मग 2009चं काय, मग 2014, अरे काय चाललंय काय? हे बघा, पहिली गोष्ट सांगतो, हे सगळे पैसे बिसे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात. लोकांच्या मर्जीवरती आणि मतावरती हे सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. लोकांनी जर जनतेने Maharashtra त ठरवलं की ह्याच्या हातात जर समजा Raj Thackarey च्या हातात सत्ता द्यायची तर ते देतील, नाही ठरवलं तर नाही देणार.